नगरसेवक पण नगराध्यक्ष.
शिर्डीतील युवा नेतृत्व म्हणून परिचित असलेले राजवाडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याला युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विशेष वेळ देत हजेरी लावली. त्याचबरोबर राजवाडा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, निलेशदादा कोते यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तुडुंब गर्दीत संपन्न झालेला हा भव्य सोहळा विविध कारणांनी गाजला, तसेच राजकीय भाषणांनी देखील गाजला. त्यात विशेष चर्चा झाली ती दत्तू कोते उर्फ छोटे बापू यांच्या भाषणाची. नेहमीच आपल्या मिश्किल शैलीत उपस्थितांना खळखळून हसविणारे छोटे बापू काय भाषण करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. अल्पावधीत आपल्या सामाजिक कार्याने शिर्डीतील सर्वच उपनगरांतील तरुणांच्या हृदयांवर अधिराज्य गाजवणारे राजवाडा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक छोटे बापू भाषणाला उभे राहण्यापूर्वी सूत्रसंचालन करणाऱ्या गौतम पगार यांनी छोटे बापूंचा उल्लेख भावी नगराध्यक्ष करताच डॉक्टर सुजय विखे यांनी देखील त्यावर लागलीच प्रतिक्रिया देत नगरसेवक पण नाही, थेट नगराध्यक्ष असं म्हणत सुजय विखेंसह उपस्थितांनी खळखळून हसत दाद दिली. त्यानंतर उपस्थितांना छोटे बापू यांच्या त्यावरील उत्तराची अपेक्षा होती. मात्र छोटे बापूंनी त्या विषयाला बगल देत सचिन गायकवाड आणि नितीन धिवर यांना राम लक्ष्मणाची जोडी संबोधित वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन वेळेचं आणि कार्यक्रमाचं बंधन पाळत भाषण आवरतं घेतलं. मात्र कार्यक्रम आटोपल्यानंतर देखील छोट्या बापूंच्या भावी नगराध्यक्ष पदाची चर्चा उपस्थितांमध्ये रंगल्याचं दिसून आलंय.
नगरसेवक पण नगराध्यक्ष.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आदरणीय जिल्ह्याचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होत असताना काल परवा सचिन भाऊ आणि नितीन भाऊंनी सांगितलं का दादांनी खूप वेळेनंतर आम्हाला पहिल्यांदा वेळ दिली. दादांच्या वेळेसाठी प्रतीक्षेत खूप दिवसापासून वाट पाहत होते दोघंही, जशी ती राम लक्ष्मणाची जोडी आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्यानंतर दादांनी त्यांना वेळ दिला. प्रथमतः मी त्यांच्या दोघांच्या वतीनं का दादांचं खूप अभिनंदन करतो. दादा, खूप दिवसाचे ते दोघंजणं तुमच्या वेळेची प्रतीक्षेत होते. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, पण दादा या दोघांचंही काम या सामाजिक कामामध्ये शिर्डी शहरामध्ये सर्वसामान्यांच्या, सर्वांच्या, व्यापाऱ्यांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांशी चांगली नात्याची नाळ यांनी जोडलेली आहे. आज कुठेही गेलं तर यांना कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर प्रेमाने यांना एक वेगळाच रिस्पेक्ट भेटतो. तर त्यांनी आज समाजामध्ये खूप चांगलं नाव कमवलेलं आहे. आज आज मी आमचे लाडके मित्र सचिन भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साईबाबा त्यांचे संपूर्ण स्वप्न पूर्ण करो एवढी साईंचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 5 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.